नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सत्रातील जे सर्व जे कार्यक्रम नियोजित आहेत त्यामध्ये पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण असेल, धम्मपूजापाठ त्यामध्ये असेल, धम्मप्रवचन असेल, मान्यवरांचं मनोगत सन्मान आणि स्नेहभोजन अशा पद्धतीचा हा आयोजित नियोजित कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये आपण संपन्न करणार आहोत. हा अगरबत्ती मेणबत्ती घे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या गावचे सन्माननीय ग्रामस्थ यशवंत साळवे आहे त्या बाजूला पलीकडे. हा हा sudhakarabhang यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पंचशील ध्वजाचं
पंचशील धम्मध्वजाचा, पंचशील धम्मध्वजाचा, पंचशील धम्मध्वजाचा.
हिरस्तियो नीलवन्नानि क्षरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसङ्घातकायस्य अङ्गिरस तादिनो बाकिनं पित्तठाने हिरसियो पीतवन्नानि क्षरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसङ्घातकायस्य अङ्गिरस वन्नानि क्षरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसङ्घातकायस्य अङ्गिरस तादिनो तेसं तेसं शरीरतन्नानठाने हिरसियो सराणि।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. बस बस.
यांच्याकडे जायचं.
या ठिकाणी घ्यायचा आहे. याचना आपण पूजनीय भंतेने या ठिकाणी करणार आहोत. पूजनीय भंते अंगुलीमाल आपल्या सर्व उपस्थित सर्वांना त्या ठिकाणी
नमामि संघं नमामि. बनते ना बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि.
अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते।
अनुगं गत्वा शीलं देत मे भन्ते।
द्वितीयंपि ओकासहं शीलं देथ मे भन्ते।
अनुगं कृत्वा शीलं देत मे भन्ते।
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
ननेन पुण्येन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। घनसारपदीतेन दीपेन तमदंसिन त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धधम्मं च सङ्घं सुगततनुभव धातु धातु गर्भे लङ्काय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके चतुपे सव्वे बुद्धं तनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं सब्ब।
त्यांनी शाल घातली का फुल देणं तू. तालुका कार्यकारिणीचे विद्यमान अध्यक्ष नितीनजी साळवे. पुढचा सन्मान होतोय भारतीय बौद्ध महासभेच्या.
अन भीमा मी तुम्हा वंदिले, पापी मन माझे हे उजळावे म्हणून, काळजावरी ते नाव तुझे गोंदिले. नको तो धर्म मला जो मला पाळता आला. jetvan बुध्दविहार, या jetvan बुद्धविहाराचा अर्थ बुद्धकालापासून आमच्या मनावर 2500 वर्षापूर्वी दादा ज्या नावाचा आमच्याशी फार मोठा संदर्भ आहे, अशोक. एक अशोक या sakori गावामध्ये जन्माला येतो आपल्या आईवडिलांच्या पोटी आणि आईवडिलांच्या विचाराची प्रेरणा घेऊन एका अशोकानं त्या काळी भगवान गौतम बुद्धांचा धम्म, एक राजा, रक्तपात झाला, युद्ध झाली अनेक, आणि एका कलिंगच्या युद्धाने ज्याच्या मनामध्ये मतपरिवर्तन झालं आणि त्यांनी या जगाला बुद्ध धम्म दिला तो अशोक. आणि इथं आल्यावर असंच वाटलं की एका अशोकाचा हा एक अशोक नावाचा वंश, अनुयायी, सच्चा सैनिक, काय आहे हो त्यांच्याकडे? फार मोठा 2 कोटीचा बंगला आहे की 10-20 एकर जमीन आहे की फार मोठी संपत्ती आहे, काय आहे? पण मनामध्ये बुद्ध धम्माचे विचार आहेत, मनामध्ये ज्ञानेश्वराचे तुकारामांचे विचार आहेत, मनामध्ये शिवाजी महाराजांचे विचार आहेत, ज्यांनी परिवर्तन केलं. तसं जर पाहिलं तर संत तुकारामांना देखील इथं त्यांना कळालं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकाराम म्हणाले, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास आयुष्याचा, अरे सकळांच्या पाया माझे दंडवत टाकू लागले, चित्त शुद्ध करा. हे जे 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं ना, सब्ब पापस्साकरणं कुशलस्य उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धानुशासनं. काय आहे बुद्धाचं शासन? प्रत्येक माणसाचं मन निर्मळ करणे. आणि ते बरोबर 16व्या शतकात तुकारामांनी सांगितलं, आता तरी पुढे हाची उपदेश. त्यांनी जिथं ती ध्यानधारणा केली तो भामचंद्र डोंगर बुद्धाच्या लेण्या आहेत, तो भंडारा डोंगराला पश्चिमेला बुद्धाची लेणी आहे आणि घोराडेश्वर डोंगराला देखील बुद्धाची लेणी आहे. म्हणजे जो जो बुद्धाच्या सानिध्यात गेला तो तो या जगाला प्रिय झाला. मग ते संत असू द्या, ते महापुरुष असू द्या, सगळ्यांनी बुद्धांची तत्व अंगीकारली. म्हणजे बुद्ध किती श्रेष्ठ आहे. त्या अशोकानं, सम्राट अशोकानं हातामधली तलवार खाली ठेवली आणि तो हिंसेचा मार्ग बाजूला केला आणि भगवान गौतम बुद्धांचा मार्ग मानसाने रे मानसाशी मानसाप्रमाणे वागले पाहिजे हे त्यांना तेव्हा कळालं. पश्चाताप झाला हो. असंख्य माणसं मारली गेली, रक्ताचे पाट वाहिले, मृतदेह समोर पडलेले आहेत आणि कुठला मी एवढा मोठा राजा. मनावर परिणाम झाला. भगवान गौतम बुद्धांच्या विचाराला शरण गेले. 84,000 स्तूपांची निर्मिती केली. आता या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, या महाराष्ट्राला पार्श्वभूमी आहे संतांची, या महाराष्ट्राला पार्श्वभूमी आहे महापुरुषांची, ज्यांचं जगाने वंदन करावं असं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये घडलं. पण इथल्या वर्णव्यवस्थेनं कायमच त्यांना दुजाभाव देण्याचा प्रयत्न केला. आपण ह्या मुद्द्यावर होतो की एक तो अशोक, सम्राट अशोक नावाचा, त्याने जो बुद्ध धम्माचा वारसा घेतला आणि सबंध भारतभर तो बुद्ध कोरण्याचा, पेरण्याचा, बुद्ध विचार सांगण्याचा प्रयत्न केला. असाच एक अशोक या गावामध्ये जन्माला आल्यानंतर त्या पत्रिकेवर आपण जेव्हा वाचलं आणि पाहिलं, आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हो खरं आहे ना, ज्या आईवडिलांच्या पोटी आपण जन्माला येतो त्या आईवडिलांची महती आम्हाला भगवान गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी सांगितली. माता पितु पठ्ठानं पुत्तदारस संग हो अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलंग उत्तमम. आईवडिलांची सेवा करा आणि पत्नी मुलांचा सांभाळ करा, हे तुमच्या आयुष्यातलं उत्तम कर्तव्य आहे, मंगल कर्तव्य आहे, बुद्ध 2500 वर्षापूर्वी म्हणाले. आणि 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सकळ तीर्थाची या दुरे जे का माता पितरे तया सेवेसे कीर शरीरे लोन कीजे. सगळ्या तीर्थात श्रेष्ठ तीर्थ कुठलं असेल तर ते तुमच्या आई वडिलांची सेवा. या उघडे बौद्ध वस्तीमध्ये माझ्या या अशोकानं, या अशोक बाबांनी एक jetvan उभं केलं, jetvanbuddhvihar. jetvan बुद्धविहारचा विषय आपण पुढे समजून घेणार आहोत काही मिनिटांमध्ये. आपल्याकडे वेळ कमी आहे, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. पण दारातून बाहेर आल्यावर एक करुणामय दृश्य मला या ठिकाणी दिसलं. आपल्या पोटी जन्माला आलेल्या मुलांना आपण घडवतो, साहेब करतो, डॉक्टर करतो, वकील करतो, नंतर ती पोरं परदेशामध्ये जातात. भारतामध्ये 1172 वृद्धाश्रम आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 470 आहेत. त्या वृद्धाश्रमांमध्ये ही शिकली सवरलेली पोरं प्रसंगी पत्नीच्या हट्टापायी किंवा आपण फार शिकलो म्हणून त्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात. पण जेव्हा या दारातून बाहेर आलो ना आणि पाहिलं इकडून काही मुलं येत होती, मी विचारलं ही काय कुठली मुलं आहेत? त्यांनी सांगितली अनाथालयातली मुलं आहेत. अरे जन्माला घालून त्या मुलांचं पालन पोषण करणार यात काही शंका नाही रे, पण अनाथ सापडलेली मुलं सांभाळायला फार मोठं उदार अंतःकरण असावं लागतं. कुणाचंही काम नाही ते. आमच्या विचाराची प्रगल्भता वाढणार नाही. एक अशोक उघडे नावाचा माणूस शासकीय सेवेमध्ये असताना शासकीय सेवेतून रिटायर व्हावं, बौद्ध स्थळांना भेटी द्याव्यात, तिकडून बुद्ध धम्माचा अभ्यास करून यावा, स्वतः दोन दोन पुस्तकं लिहावी, बुद्धाचं चरित्र सांगावं, महापुरुषांच्या कविता लिहाव्यात. त्या कविता वाचताना काही शब्द मनाला वेदना देऊन गेले, मनाला स्पर्श करून गेले, सांगितले रे हा, अरे जुना काळ किती हराम होता रे, माणूस माणसाचा गुलाम होता. मोठा व्यापक विचार आहे हो 20व्या वर्षी भगवान गौतम बुद्धांचा व्यापक विचार, संत ज्ञानेश्वरांचा. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. या पृथ्वी तलावाच्या सगळ्या प्राणी मात्राचं मंगल होवो हे म्हणणारे बुद्ध, आणि जे जे ज्या मानवाला ज्या प्राणी मात्राला पाहिजे ते सांगणारे ज्ञानेश्वर एकच महापुरुष. ही एका साखळीच्या शृंखला आहे, एक कडी तुटली का सगळी साखळी विखरून जाते. आणि महापुरुष हे त्या त्या परिस्थितीने जन्माला येतात. ते कोणाचा आंबा खाऊन जन्माला येत नाहीत, ते कोणत्या टेस्ट ट्यूब बेबीतून जन्माला येत नाहीत, ते त्या त्या परिस्थितीनुसार जन्माला आलेले असतात. आणि त्या काळामध्ये 2500 वर्षापूर्वी 54 कोटी रुपये खर्च होतील एवढी जागा त्या अनाथ पिंडकानं jetvan उभं केलं. मग तिथं वेगवेगळ्या प्रकारचे हॉल बांधले, रूम बांधल्या, खोल्या वगैरे बांधल्या. ते jetvan जे श्रावस्ती नगरीमध्ये जिथं भगवान गौतम बुद्धांनी आपल्या आयुष्यामध्ये जे 45 वर्षावास केले त्यातले 19 वर्षावास त्याच jetvan मध्ये भगवान गौतम बुद्धांनी केल्यानंतर त्या jetvan मध्ये जो काही धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला भगवान गौतम बुद्धांकडून केला गेला, तो जसाच्या तसा पुढं पुढं येत असताना माझ्या उघडे बाबांना वाटलं की माझ्या घराच्या बाजूला मुबलक जागा आहे, आता मी कुठे काय माझ्या वयाप्रमाणे जाऊ शकत नाही, पण मला जो बुद्ध कळाला ना, मला जे बाबासाहेब कळाले ते बुद्ध आणि बाबासाहेब माझ्याही लेकरांना कळावे, त्यांच्या हातून कुठल्या प्रकारचं कर्मकांड केलं जाऊ नये. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा धम्म दिला जगाशी संबंध ठेवण्यासाठी, त्या बाबासाहेब आंबेडकरांचा हा धम्म माझ्या घरापासून मला पुढे नेता यावा म्हणून आपल्या स्वतःच्या जागेमध्ये पहिले पिंपळ वृक्ष उभे केले, त्यानंतर बुद्धविहाराची निर्मिती केली आणि घराघरात प्रत्येक माणसाच्या मनामनात बुद्ध कोरण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच निमित्तानं गेल्या वर्षी हे बुद्धविहार उभं केल्यानंतर त्याचा हा पहिला वर्धापन दिन, त्या पहिल्या वर्धापन दिनाच्या उघडे परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो. ती करुणी मरावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. ही मानवाची काया तुम्हाला मिळाली, हा जन्म तुमचा सार्थकी लावा. बुद्ध फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करा. आणि या माझ्या उघडे बाबांनी हे त्यांच्या घरापासून सुरू केलं, हे प्रत्येक माणसानं हा आदर्श का एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या बाबांचा एक कविता संग्रह माझे वंदन महापुरुषांना, प्रत्येक महापुरुषावर याच्यावर कविता आहे, नुसते बाबासाहेब आणि बुद्ध नाहीत. संभाजी महाराजांवर कविता आहे, तुम्ही कसं जगावं ही कविता आहे, तुम्ही कसं वागावं ही कविता आहे, तुम्ही कसं आचरण करावं ही कविता आहे. हे विचार माझ्या बाबांनी याच्यामध्ये लिहिले, ते यापुढे पेरण्याचं काम मी एक समाजाचा prabodhan काम म्हणून करत राहील. आपण सर्वांनी जे माझं हित ऐकून घेतलं त्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक या प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. माझ्या या बाबाचं कार्य असंच इथून पुढे चालू राहावं, त्याच्या परिवाराने आदर्श घ्यावा, त्याच्या तालुक्याने आदर्श घ्यावा आणि एक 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 तालुका करस्तवर सबंध महाराष्ट्रभर आदर्श जावा एवढी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि कालकथित नवाबाई भगवान माताजी उघडे यांच्या स्मृती कायमस्वरूपी चिरंतन जागृत राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अतिशय आनंदी आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा होतोय. कविवर्य अशोक उघडे सर आणि त्यांचे पुत्र विनोद उघडे हे दोन्ही व्यक्ती आणि सर्व कुटुंब आणि sakori गावाचे सर्व सहकारी मित्र, लोंढेमाळा परिसरातील सर्व ग्रामस्थ आणि junnar तालुक्यातील सर्व बौद्धमय काम करणारे आमचे सर्व सहकारी, मी या ठिकाणी काही prabodhan करणार नाही, कारण अभंग सरांनी एवढं सुंदर बोललेलं आहे. फक्त दोन तीन वाक्य सांगून जातो की जे आपल्याला करायला पाहिजे. येणारे बुद्धविहार झालेलं आहे. जी मुलं आहेत, जी लहान मुलं आहेत त्यांना प्रार्थना शिकवा, त्यांना बुद्ध संस्कार शिकवा. तुम्हाला आम्ही काही सांगणार नाही, कारण तुम्ही बदलणार नाही. त्यामुळे जे सांगायचं आहे ते येणाऱ्या पिढीला सांगा. जे आमच्या इकडं आम्ही परिसरामध्ये पुण्यामध्ये जेवढी बुद्धविहार आहेत त्या बुद्धविहारामध्ये आम्ही संस्कार शिबिर सुरू केलेले आहे. तुम्हाला सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण तुम्ही बदलणार नाही आहे, कारण तुमचा दोष नाही आहे. पण जे बदलायचं आपल्याला ते मुलांमध्ये बदलायचं आहे. आपल्या लग्न झालेल्या सुनांना, जावयांना बुद्धविहाराला दर्शनाला घेऊन या. तुम्ही जेजुरीला जाऊ शकता, पण इथे एकदा यायला सुरुवात करा. ही सुरुवात झाली पाहिजे. हे एक प्रबोधनाचं काम आहे. इथून पुढे तरी आपण सुधरूया. सुधरूया म्हणजे आपण बदल करूया असं म्हणूया. मी सुधारणारा माणूस नाही आहे, सांगणारा माणूस नाही आहे, पण जे करायला पाहिजे ते केलं पाहिजे. या ठिकाणी एक लायब्ररी सुरू करा. आपल्या junnar तालुक्यामध्ये बौद्ध महासंघ छानपैकी काम करते. सगळे बुद्धविहार जे कनेक्ट करा एकमेकाशी, एक ग्रुप करा, त्यांना एकमेकाच्या कार्यक्रमाची माहिती पोहोचवा. पत्रकार बंधू आपल्याबरोबर अजून 10 पत्रकार आले पाहिजे, असं पुढच्या वेळेस नियोजन करा की हे जे काम आहे हे लांबपर्यंत गेलं पाहिजे. राजकारण सगळ्यांनी करा, पण समाजकारण करताना एक संघ असणे आवश्यक आहे. संघटन ही काळाची गरज आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी जे नुकतंच पुस्तक प्रकाशित झाले अशोक साहेब यांचं, तर त्याचं प्रकाशन 2 मिनिटात करूया आणि त्यांना मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी पुढचं माझं नियोजित कार्यक्रम आहे. ठीक आहे, तुमच्या हातात पुस्तक आहे बौद्ध या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालं असं या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले बालाजी थोरात यांनी सुद्धा आपल्या गावामध्ये 5
गावं पुष्कळ आहेत, पण jetvan काही इथं कुठं माहीत नाही आणि स्थानिक मराठी माणसाला तर त्याची कल्पनाच नाही. पण त्यांनी आपल्या मळ्यामध्ये स्वतःच्या कल्पनाशक्तीनुसार jetvan उभं केलं आहे. ते एक बौद्ध धर्माच्या दृष्टीनं मोठं काम आहे. बाळासाहेबांना मी सरपंच असताना 78 साली बाळासाहेब मला उपसरपंच होते. 78 साली उपसरपंच होतो, आम्ही सरपंच होतो. त्यावेळेपासून त्यांना कवित्व करायचा नाद आहे. म्हणजे शाळेत असतानापासून सरपंच होते, कॅनॉलवर ते मुकदमे होते. तर त्यांनी ते पुस्तक छापलंय, हे मी पूर्वीच सगळं वाचलेलं आहे, माझं वाचून झालं आहे अख्खं त्याचं. तर त्यांना तो एक कवित्वाचा नाद आहे, फक्त त्याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे, होईल. दुसरी गोष्ट अशी की ते त्यांचे वडील भगवानराव, आई आणि नवाबाई, आता माझा लहानपणापासूनचा आपण लंगोटी मित्र म्हणतो तसा तेव्हापासूनचा या कुटुंबाशी संबंध आहेच. आता एकाच गावचे आम्ही असल्यामुळं.
पण त्यांचे वडील म्हणजे पोस्ट खात्यात होते, पण एकदम हट्टी आणि हेकेखोर. त्यांना जर विचारलं का हा पेन किती दिवसाचा आहे, म्हणजे 25-30 वर्ष झाली, कंगवा 20 वर्षाचा, असं त्यांचं ते वागणं असायचं. आणि त्यांचे सगळे गुण बाळासाहेबांमध्ये उतरलेले, त्यांनी नोकरी यांनी केली आणि ते बौद्ध धर्माबद्दल फार आग्रही आहेत. आता या
या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं इतर वक्त्याने बोलणं म्हणजे फार कठीण परिस्थिती आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन, धर्म रक्षिती रक्षिता. धर्म कोणताही असू द्या, फक्त धर्माचं रक्षण जर आपण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो. कर्मकांडामध्ये काय झालेलं आहे, प्रत्येक धर्मामध्ये काही त्रुटी निर्माण झालेली आहे आणि त्या त्रुटीमुळं समाजामध्ये विघटन परिस्थिती निर्माण होत गेलेली आहे. प्रत्येकाला स्वतःचा धर्म श्रेष्ठ कसा ठरवावा असा हा जो पायंडा पडत गेला, पण त्याच्यामध्ये आत्मीयतेनं जे आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं ते कुठल्याच माणसाने केलं नाही. मी आता ह्या बुद्ध आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्याबद्दल फक्त दोनच वाक्यामध्ये त्यांची समानता दाखवतो. प्रज्ञाशील आणि करुणा. प्रज्ञाशील करुणा हे बुद्धांचं वाक्य आहे. त्याचप्रमाणे आमच्या माऊलीचं वाक्य आहे चारित्र्य, चिंतन आणि चरण.
भवतु सर्वमंगलं रखन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुधम्मानुसंगानुभावेन सदा सोति भवन्तु ते. यचितं पतितं पुण्यं क्षिप्रमेव समिञ्जतु. सभ्ये पुरेन्तो चित्तसंकल्प छन्दोपनो रसयता. आयु आरोग्य संपत्ति सब संपत्ति मेव च ततो निबाण संपत्ति इमिनाति समिञ्जतु.
साधु साधु साधु.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि.
शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. बुद्ध.